श्री स्वामी समर्थ. माझ्या या चॅनलमध्ये खूप तुमचं स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, स्वामी समर्थांची नित्यसेवा आपण करतो तर आपल्याला कधी कधी खूप कंटाळा येतो. ते कंटाळा का येतो? तर महाराजांची नित्यसेवा आपण कधी कधी करायला चुकवू नये. तर महाराजांची रोजची नित्यसेवा कशी करावी हे आपण आज बघणार आहोत. स्वामी समर्थ सेवा आज आपण जाणून घेणार आहोत की स्वामी समर्थ महाराजांची सेवा कशी करावी किंवा कशी करायला हवी. स्वामींची मनोभावे स्वामींना मनोभावे आपण मनोमन आपले गुरु मानावे व त्यांना तसे आपले गुरु म्हणून स्वीकारून असे म्हणायचे आहे की माझी साधीभोळी सेवा महाराज तुम्ही स्वीकारून घ्या. माझे सर्व दुःख व्याधी त्या कमी करून आम्हाला सुख व समाधान प्राप्त व्हावे. कायम तुमची सेवा माझ्याकडून करून घ्या, अशी मनोभावे प्रार्थना करायची आहे. तुम्ही अशी प्रार्थना केली तर नक्कीच तुमच्याकडून नित्यसेवा ही नेहमी घडेल. तुमच्याकडे स्वामी समर्थ महाराजांची छोटी छोटी का होईना फोटो किंवा मूर्तीही असायला हवी, कारण आपण ज्या देवतेची किंवा गुरुची उपासना करतो तिची प्रतिमा तर आपल्या घरामध्ये असणे आवश्यक आहे. दिवसभरातून तुम्ही वेळ काढून कधीही तुम्ही नित्यसेवा करू शकता, कारण आजकालच्या धावपळीच्या दिवसामध्ये आपल्याकडे कधीही वेळ नसतो. आपल्याकडे थोडासाच वेळ काढून आपल्याला सेवाही करायची असते. दैनंदिन जीवनामध्ये प्रत्येकाला काम असतो, पण असं वाटतं की महाराजांची नित्यसेवा ही आपल्याकडून घडली पाहिजे. आपल्या आयुष्यामध्ये महाराजांचा इतकं मोठं हे आहे ना की स्वामी समर्थ सेवा ही जन्मोजन्मीचं नातं असल्याशिवाय स्वामी समर्थांच्या सेवेमध्ये आपण येऊ शकत नाही. तेव्हा आपण स्वामी सेवेमध्ये यायला पण महाराजांचंच एक नातं असतं, गेल्या जन्मीचं काहीतरी नातं असतं, तेव्हा आपण स्वामी सेवेमध्ये येतो. तर सर्वात आधी तुमच्याकडे श्री स्वामी चरित्र सारामृत हे ग्रंथ असायला हवे. त्यामध्ये एकूण 21 अध्याय आहेत. खरे तर हे एक पुस्तक नसून खूप मोठे शस्त्र आहे. ज्यांना जीवनात अडचणी, सर्व दुःख या ग्रंथांनी सोडवले जातात. याची किंमत फक्त 33 रुपये एवढीच आहे. नित्यसेवेमध्ये रोज 3 अध्यायाचे वाचन करावे आणि रोज 11 माळीचे जप करणे आवश्यक आहे, जे की ते 20 मिनिटामध्ये होतो. पण अशा प्रकारे दररोज 7 दिवस 21 अध्यायाचे वाचन करायचे आहे. स्वामींनी अक्कलकोटमध्ये ज्या काही लीला केल्या आहेत, वर्णिल्या आहेत, ते अगदी 5 ते 7 मिनिटामध्ये वाचून पूर्ण होतात. जर तुम्हाला 11 माळी जप करणं शक्य होत नसेल तर फक्त एक माळ जप करा, पण ती एकदम आपल्या अंतःकरणातून झाली पाहिजे.
आणि स्वामी समर्थांना तसेच रोज एक तारक मंत्र म्हणला पाहिजे. तो शक्य नसल्यास ऐकावा. त्यामुळे स्वामींची सेवा आपल्याला अनन्य भावाने शरण जाऊन करायची आहे. स्वामींच्या ज्यांना रोजच्या कामातून चांगला वेळ मिळतो त्यांनी रोज 3 अध्याय 11 माळी जप आणि तारक मंत्राचे पठण करायचे आहे. ज्यांना काहीच वेळ मिळत नाही किंवा दिवसभर कामात व्यस्त असाल तर त्यांनी 3 अध्याय, 1 माळ जप आणि श्री स्वामी तारक मंत्राचे वाचन करायचे आहे. दररोज पाया पडताना महाराजांना मुजरा करणं आवश्यक आहे. ज्या वेळेस घरातून बाहेर पडतो त्यावेळेस स्वामींना मुजरा करायचा आणि तसेच आपण बाहेरून घरात आल्यावर श्री स्वामींना मुजरा करायचा आहे. तसेच जसे जमेल तसे आपल्याला नित्यसेवा ही नेहमीच करायची आहे. नित्यसेवेमध्ये कधी खंड पडू द्यायचा नाही, याची आपण काळजी घ्यावी. कारण आपण आपल्या गुरुचे पद घेतलेले असते, त्यामुळे स्वामी सदैव आपल्या पाठीशी असतात. नित्यसेवा कधी करू नये. जर तुम्ही मांसाहार घेतला असेल, मासिक धर्म चालू असेल किंवा नित्यसेवा करणे टाळावे, तेव्हा तुम्ही नामस्मरण करू शकता. अशा प्रकारे ही नित्यसेवा आपण करू शकतो मैत्रिणींनो. तर ही माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.